हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंगाची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे मंदिर भीमाशंकर मंदिर आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वताच्या रांगेत वसलेले आहे. येथे भगवान शंकराचे ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. अधिक माहिती. एक, स्थान. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भीमाशंकर नावाच्या गावी हे मंदिर आहे. दोन, धार्मिक महत्व. हे मंदिर भगवान शंकराच्या उपासकांसाठी एक महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
तीन. बारा ज्योतिर्लिंग. भारतातील बारा ज्योतिर्लिंगामध्ये भीमाशंकर मंदिराचा समावेश आहे. चार. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग. महाराष्ट्रात एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी भीमाशंकर एक आहे. पाच. मंदिराची रचना. मंदिराच्या परिसरात निसर्गरम्य वातावरण असून डोंगर आणि दऱ्या आहेत. सहा. जवळचे ज्योतिर्लिंग. भीमाशंकर मंदिराच्या जवळच त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग देखील आहेत. धर्म. एक. संलग्नता हिंदू धर्म. दोन. जिल्हा पुणे. तीन. देवता भीमाशंकर शिवशंकर. चार. सण महाशिवरात्री. स्थान. एक. स्थान भीमाशंकर गाव, खेड तालुका, पुणे जिल्हा. दोन. राज्य महाराष्ट्र. तीन. देश भारत. तपशील. एक. लांबी सव्वीस. दोन. रुंदी चौदा. तीन. मंदिरे दोन. चार. उंची नऊशे चौतीस मीटर, तीन हजार चौसष्ट फूट. भीमा नदी भीमाशंकर गावातून उगम पावते आणि मनमाड गावाच्या टेकड्या त्यांच्याजवळ आहेत. या टेकड्यांवर भीमाशंकर देवाचे जुने दगडी कोरीवकाम, भुतिंगे आणि अंबा अंबिका आहेत. इतिहास. मध्ययुगीन काळातील संत नामदेव यांच्या मते संत ज्ञानेश्वर त्र्यंबकेश्वर आणि नंतर भीमाशंकर येथे गेले. स्वतः नामदेवांनी या ठिकाणी भेट दिली आहे. तेराव्या शतकापासून भीमाशंकरम मंदिर आणि भीमरथी नदीबद्दल लेखनात चर्चा झाली आहे. तथापि मंदिराचे सध्याचे बांधकाम बरेच नवीन असल्याचे दिसते. हे मंदिर नागर शैलीत बांधले आहे, ज्यामध्ये पारंपरिक आणि आधुनिक डिझाईनचा मिलाप आहे. मंदिराचा हॉल अठराव्या शतकात पेशवे राजे नाना फडणवीस यांनी बांधला होता. राजा शिवाजी यांनी खरोसी गाव मंदिराला दिले होते. परिसरातील लोकांकडून मिळणाऱ्या आर्थिक संसाधनांमधून दैनंदिन धार्मिक उत्सवाचे पैसे दिले जात होते.
त्यांनी एक मूर्ती भीमाशंकर येथे आणि दुसरी मूर्ती वाईजवळील मेनावली येथे कृष्णा नदीच्या काठावरील शिवमंदिर, पुण्यातील बनशंकर मंदिर, पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर आणि पुणे शिरूर येथील रामलिंग मंदिरासमोर अर्पण केली. चिमाजी आप्पा बाजीराव पहिला यांचे भाऊ याने मंदिराला एक मोठी घंटा दान केली, जी मंदिरासमोर दिसते. ही अनेक पोर्तुगीज वसाहतवाद्यांच्या चर्चमधील घंटा आहे, जी चिमाजी आणि त्यांच्या सैन्याने फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस मध्ये बाईमच्या लढाईत पोर्तुगीजांचा पराभव केल्यानंतर वसई किल्ल्यावरून स्मृतिचिन्ह म्हणून आणली होती. या प्रकारची घंटा नाशिकमधील खंडोबा मंदिर आणि नारोशंकर मंदिरात देखील आहे.